Audio Jungle.
नशामुक्त भारत अभियानांतर्गत मिरज पोलिसांची धडक कारवाई. दोन अल्पवयीनांकडून 2 किलो गांजा जप्त. मा. भारत सरकार यांच्या नशामुक्त भारत अभियानच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्हा पोलिसांनी अंमली पदार्थविरोधी मोहीम अधिक गतीने राबवली आहे. या अनुषंगाने सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर आणि मिरज उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा यांनी मिरज शहरातील अंमली पदार्थ विक्रेत्यांवर कठोर कारवाईचे आदेश दिले होते. या आदेशानुसार महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी पथकाला सतर्क ठेवले होते. दि. 2 ऑक्टोबर 2025 रोजी पोलीस अंमलदार संभाजी गायकवाड यांना गुप्त माहिती मिळाली की दोन इसम मिरज येथील आंबेडकर उद्यानामागील बोळात गांजाची विक्री करण्यासाठी थांबले आहेत. तत्काल पथकाने पंच व फोटोग्राफरसह सापळा रचून त्या ठिकाणी छापा टाकला. छाप्यात दोन संशयित इसम काळ्या रंगाच्या विनानंबर मोपेडवर थांबलेले दिसून आले. पोलिसांनी शिताफीने दोघांना ताब्यात घेतले असता त्यांच्याजवळून नशेसाठी वापरण्या
महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन मिरज येथे नशामुक्त अभियानांतर्गत कारवाई दरम्यान महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने कारवाई करीत दोन अल्पवयीन मुलांना 2 किलो गांजा व वाहनासह ताब्यात घेतले होते. सदर आरोपींकडून गांजा व गुन्ह्यात वापरलेले वाहन जप्त करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. आरोपी हे आंबेडकर उद्यान मिरज परिसरामध्ये गांजा व इतर साहित्य विक्री करण्याच्या उद्देशाने येणार आहेत अशी माहिती आमच्या पथकाला प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने पथकाने तात्काळ कारवाई करीत मिरजमध्ये गांजा विक्री करणाऱ्या दोन अल्पवयीन बालकांना ताब्यात घेऊन कारवाई केलेली आहे. सदर आरोपीकडे माहिती घेतली असता आरोपींनी मोबाईल इत्यादी चैनी करण्यासाठी सदर गांजा हा विक्री करण्यासाठी आणल्याची प्राथमिक माहिती आम्हाला दिली होती. सदर गुन्ह्याचा पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करत आहेत. यापुढे देखील नशामुक्त अभियानांतर्गत माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारावकर, मिरज उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन प्रभावी कारवाई करणार आहे. नागरिकांना याद्वारे आम्ही आवाहन करीत आहोत की अशा प्रकारची कुठलीही माहिती आपणास प्राप्त झाल्यास तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनला कळवावे किंवा डायल 112वर फोनवर संपर्क करून सदरबाबत पोलीस स्टेशनला माहिती द्यावी. जय हिंद.